माजलगाव धरणाची सायंकाळची ताजी अपडेट समोर आलेली आहे. सायंकाळच्या ह्या ताज्या बातमीनुसार माजलगाव जे धरण आहे ते एकूण किती टक्के भरलेलं आहे, याचबरोबर या धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवक सध्या किती क्युसेसने चालू आहे ह्याविषयीची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. आज सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या सायंकाळच्या माजलगाव धरणाच्या आलेल्या ताज्या बातमीनुसार माजलगाव धरण हे शेहेचाळीस टक्के इतकं भरल्याचं ह्या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. माजलगाव धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवक पाहता सध्या अकरा हजार क्युसेसपर्यंत पोहोचली असल्याचं देखील ह्या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलं असून ह्या धरणामध्ये उपयुक्त पाणीसाठा जर दलघमीमध्ये पाहिला तर एकशे वीस पॉईंट बहात्तर दलघमी इतका उपयुक्त पाणीसाठा देखील झाला असल्याचं सांगितलं जात आहे. सध्या माजलगावच्या धरणामध्ये बिंदुसरा, सिंदफणा नदीपात्रासह इतर धरणातून व नद्यापात्रातून तुफान पाण्याची आवक सुरू असल्याचं देखील सांगितलं जात असून सध्या माजलगाव धरण जे आहे ते शेहेचाळीस टक्के इतकं भरलं असल्याचं देखील ह्या अधिकृत आकडेवारीमध्ये सांगितलेलं आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल.